आजची कथा आहे आपल्या जगण्याचा आणि विचारांचा प्रामाणिकपणा आपल्यात असल्यावर कोणतीही गोष्ट सकारात्मकच बनते. अमेरिकेतल्या एका आडबाजूच्या शहरातील आडबाजूला असलेल्या एका सामान्य हॉटेलात रात्रीच्या वेळी एक वृद्ध जोडपे शिरले. बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. थंडी, वादळी वारे वाहत होते. प्रचंड थंडी पडली होती. अशा या थंडीत हे वृद्ध जोडपे हॉटेलात शिरले तेव्हा थंडीने त्यांचे अंग थरथरत होते. कपडे पण थोडेसे पावसात भिजलेले होते. तसेच त्यांचे कपडे सामान्यच होते. त्यावेळी हॉटेलच्या काउंटरच्या मागे अगदी सामान्य असा दिसणारा एक नितळ रंगाचा निग्रो तरुण बसलेला होता. त्या वृद्ध जोडप्याला आजची रात्र राहण्यासाठी या हॉटेलात रूम मिळेल का? त्या म्हाताऱ्या आजीबाईंनी थंडीत कुडकुडत त्या निग्रो तरुणाला विचारले. सॉरी मॅम, आज हॉटेलमध्ये सगळ्याच रूम बुक फुल झालेल्या आहेत. एकही रूम शिल्लक नाही, त्या निग्रो तरुणाने सांगितले. पण सांगताना त्याचा चेहरा असा झाला होता की हॉटेलात एकही रूम शिल्लक नाही हा जणू की काय त्याचाच अपराध असावा. बघताना काही जमते का? हवे तर दुप्पट पैसे घ्या, बिल नाही दिले तरी चालेल, म्हातारे बाबा म्हणाले. थोडक्यात त्या रूमचे पैसे त्या निग्रो तरुणाने खुशाल खिशात घालावेत असे ते म्हातारे बाबा सुचवत होते. पण तो निग्रो तरुण त्यामुळे काही भेटेल का असे वाटेना. हे बघा, मी तुम्हाला माझी रूम देऊ शकतो. माझी रूम तशी छोटीच आहे, पण त्यात तुम्ही सोय होईल. मला जरा 10 मिनिटं वेळ दिलात तर माझी रूम जरा आवरून येतो. तोपर्यंत मी तुम्हाला गरमागरम चहा आणून देतो, त्यामुळे तुम्हाला थोडे बरे वाटेल, असे म्हणून तो निग्रो तरुण किचनमध्ये चहा करायला गेला आणि थोड्याच वेळात वाफाळलेल्या चहाचे 2 कप आणि कुकीज घेऊन आला आणि आपली खोली साफ करायला निघून गेला. थोड्या वेळातच तो निग्रो तरुण परत आला तेव्हा ते म्हातारे बाबा आपल्या गाडीच्या डिकीतून एक जाडजूड बॅग काढत असताना दिसले. थांबा, मी तुम्हाला मदत करतो, असे म्हणून तो निग्रो तरुण पुढे आला आणि बॅग काढून हॉटेलमध्ये घेऊन आला.
चला, मी तुम्हाला तुमची रूम दाखवतो, तो म्हणाला आणि त्या वृद्ध जोडप्याला आपल्या रूमपाशी घेऊन आला. ही घ्या किल्ली, काही लागली तर हाक मारा मला, तो निग्रो तरुण म्हणाला. तू कुठे झोपणार? त्या आजीबाईंनी विचारले. तुम्ही काळजी करू नका, मी बाहेर हॉलमध्ये झोपेन. माझ्याकडे स्लीपिंग बॅग आहे. गुड नाईट, तो निग्रो तरुण म्हणाला. आजीबाईंनी खोलीचे दार उघडले. खोली तशी लहानशीच होती, पण व्यवस्थित आवरून ठेवलेली. खोलीचे बाथरूम पण स्वच्छ करून ठेवले होते. खोलीचा हीटर चालू करून ठेवलेला होता. तसेच पलंगावर दोन इस्त्री केलेले नाईट्स गाऊन ठेवलेले होते. प्यायचे पाणी भरून ठेवलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी ते वृद्ध जोडपे फ्रेश होऊनच बाहेर पडले. आता त्यांना निघायचे होते. किती पैसे झाले? त्या आजोबांनी विचारले. पैशाचे आपण नंतर बघूया, आधी चांगला ब्रेकफास्ट करा, मी तुमच्यासाठी ब्रेकफास्ट घेऊन येतो, असे सांगून तो निग्रो तरुण पॅन्टिंगमध्ये गायब झाला आणि थोड्याच वेळात आमलेट, टोस्ट आणि गरमागरम कॉफी घेऊन आला. किती पैसे द्यायचे? त्या म्हाताऱ्या बाबांनी ब्रेकफास्ट झाल्यावरती विचारले. त्याचे असे आहे, मी तुम्हाला माझी खोली वापरायला दिली, ती काही हॉटेलची खोली नव्हती, त्यामुळे त्याचे पैसे काही नाहीत, तो निग्रो तरुण म्हणाला. असे कसे? बरं मग चहाचे आणि ब्रेकफास्टचे किती झाले, किती द्यायचे? त्या आजीबाईंनी विचारले. मॅडम, मला आईवडील नाहीत. माझे आईवडील माझ्या लहानपणीच गेले. तुम्हाला पाहिले आणि मला माझे आईवडील आठवले. आज जर माझे आईवडील ह्या हॉटेलमध्ये आले असते तर मी त्यांच्याकडून चहाचे आणि नाश्त्याचे पैसे घेतले असते का? नाही ना. मग मला तुमच्याकडून पैसे नकोत, तो निग्रो तरुण म्हणाला. तो निग्रो तरुण काउंटरजवळ गेला आणि आपल्या खिशातून काही पैसे काढून हॉटेलच्या गल्ल्यात टाकू लागला. म्हातारे बाबा कुतूहलाने ते बघत होते. त्यांच्या लक्षात आले की त्यांनी जो चहा घेतला होता आणि ब्रेकफास्ट केला होता त्याचे पैसे तो निग्रो तरुण स्वतःच्या खिशातून हॉटेलच्या गल्ल्यात टाकत होता. ते वृद्ध जोडपे जायला निघाले. त्या निग्रो तरुणाने त्याची जड बॅग त्यांच्या गाडीच्या डिकीतून आणून ठेवली. तेवढ्यात त्याची नजर गाडीतील रिकाम्या पाण्याच्या बाटल्यांकडे गेली. थांबा, मी तुम्हाला पाणी आणून देतो, असे म्हणून त्याने त्या दोन्ही बाटल्या स्वच्छ करून पिण्याच्या पाण्याने भरून आणून दिल्या. ते वृद्ध जोडपे एकमेकांकडे बघत होते. हे पहा, आम्हाला या ठिकाणी जायचे आहे. आम्ही या गावात नवीन आहोत. आम्हाला कसे जायचे हे सांगायला थोडी मदत करणार का? आजोबांनी विचारले. थोडे थांबा, असे म्हणून तो निग्रो तरुण आत गेला आणि गावचा नकाशा घेऊनच बाहेर आला. त्याने तो नकाशा आजोबांना देताना म्हणाला, आता तुम्ही या ठिकाणी आहात. तुम्हाला जिथे जायचं आहे हा रस्ता बघा. रस्ता तुम्हाला सरळ तेथे घेऊन जाईल. म्हाताऱ्या बाबांनी बघितले, त्या निग्रो तरुणाने नकाशावर पेन्सिलने व्यवस्थित खुणा केल्या होत्या. त्या आजीबाई त्या निग्रो तरुणाचे आभार मानत म्हणाल्या, तुझे नाव काय? तुझे बिझनेस कार्ड असेल तर मला दे. सॉरी मॅम, माझ्याकडे बिझनेस कार्ड नाहीये, कारण मी सध्या टेम्परवारी नोकरीवर आहे. पण हॉटेलच्या बिझनेस कार्डवर माझे नाव लिहून देतो. परत या बाजूला आलात तर आमच्या हॉटेलवर जरूर या, असे म्हणत त्या निग्रो तरुणाने आपल्या खिशातून हॉटेलचे बिझनेस कार्ड काढले. त्यावर पेनने आपले नाव लिहिले आणि ते कार्ड आजीबाईंना दिले. 15 दिवस असेच गेले आणि त्या निग्रो तरुणाच्या नावाने एक भला मोठा लिफाफा पोस्टाने आला. तशी त्याला पत्र वगैरे फारशी येत नसत. हा लिफाफा कोणाचा म्हणून त्याने उघडून बघितला. ओ कॅफे हॉटेलचे लेटर हेड बघून तो चमकला. ओ कॅफे ही त्या काळातील अमेरिकेतील अत्यंत नावाजलेली अशी हॉटेल्सची साखळी होती. अमेरिकेतील बहुतेक मोठ्या आणि महत्त्वाच्या शहरांमध्ये ही हॉटेल्स होती. बहुतेक हॉटेल्स पंचतारांकित होती. ओ कॅफे हॉटेल्समध्ये काम करायला मिळावे अशी अनेकांची इच्छा असायची. ओ कॅफे हॉटेलकडून कसले पत्र आले आहे हे बघावे म्हणून तो पत्र वाचू लागला आणि उडालाच. त्याला चक्क इंटरव्ह्यूचा कॉल आलेला होता. त्याच्या शहराजवळच ओ कॅफेचे एक नवीन पंचतारांकित हॉटेल सुरू झाले होते. तिथे त्याला इंटरव्ह्यूला बोलवले होते. पण आज अर्ज केलेला नसताना आपल्याला इंटरव्ह्यूचा कॉल कसा आला याचे त्याला आश्चर्य वाटत होते. तो इंटरव्ह्यूच्या दिवशी त्यातल्या त्यात चांगला पोशाख करून आणि आपली फाईल घेऊन इंटरव्ह्यूला हजर झाला. ह्या हॉटेलमध्ये आपल्याला वेटरची नोकरी मिळाली तरी पुष्कळ झाले असे त्याला वाटले. त्याने रिसेप्शनच्या काउंटरवर आपले इंटरव्ह्यूचे लेटर दिले. त्याला सांगण्यात आले आहे की हॉटेलचे चेअरमॅन साहेब स्वतः तुमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत. त्याला आश्चर्य वाटले. थोड्याच वेळात त्याला हॉटेलच्या 7व्या मजल्यावर असलेले चेअरमन साहेबांच्या ऑफिसमध्ये नेण्यात आले. त्यांचे ऑफिस चांगले भव्य होते. थोड्याच वेळात त्याला आत बोलवण्यातही आले. तो चेअरमन साहेबांच्या भव्य केबिनमध्ये शिरला. त्याने समोर नजर टाकली आणि तो उडालाच. चेअरमन साहेबांच्या डेस्कच्या मागे ते वृद्ध जोडपे बसलेले होते, जे त्याच्या हॉटेलमध्ये आलेले होते. मी जॉन ओ किफे, ह्या माझ्या पत्नी लिलियन ओ किफे.
ओ किफे चेन्स हॉटेल आमच्या मालकीचेच आहे, ते आजोबा म्हणाले. त्या दिवशी रात्री तू आम्हाला जी माणुसकी वागणूक दिलीस त्यामुळे आम्ही भारावून गेलो आहोत. हल्ली अशी माणुसकी बघायला सुद्धा मिळत नाही, आजीबाई म्हणाल्या. मला तुझ्यासारखी माणुसकीची जाण असणारी माणसे माझ्या हॉटेलसाठी हवी आहेत. मी या हॉटेलच्या जनरल मॅनेजर पदासाठी तुझा विचार करतो आहे. तू आमच्या हॉटेलमध्ये जनरल मॅनेजर म्हणून जॉईन होशील का? ओ किफे साहेब म्हणाले. जनरल मॅनेजर? तो निग्रो तरुण चांगलाच उडाला होता. सर, सर, पण मी ह्या पदासाठी लायक आहे का? कारण माझे शिक्षण. आम्ही तुझी सर्व माहिती काढलेली आहे, ओ किफे साहेब मध्येच त्याला थांबवत म्हणाले. घरच्या परिस्थितीमुळे तुला काहीच फारसे शिक्षण घेता आलेले नाही हे आम्हाला कळले. तसेच तुझ्या काळ्या रंगामुळे पण तुला कुठे चान्स मिळत नाही हे पण आम्हाला समजते. पण माणुसकी काही शिकवून मिळत नाही, ती उपजतच असावी लागते. आम्ही शरीराचा कलर, जाती, धर्म असा कोणताही भेदभाव करत नाही. आम्ही माणुसकीतील गुणवत्तेला महत्त्व देतो. त्या दिवशी रात्री आम्ही तुझी परीक्षा घेत होतो, त्यात तू उत्तम मार्काने पास झाला. जेव्हा तू आमच्या चहाचे आणि ब्रेकफास्टचे पैसे तुझ्या खिशातून हॉटेलच्या गल्ल्यात टाकलेस तेव्हाच आमच्या लक्षात आले, तू नुसता प्रामाणिक माणूस नाही तर तू उत्तम कॅरेक्टर असलेला माणूस आहे. आमच्या ह्या हॉटेलचा जनरल मॅनेजर म्हणून तुझे स्वागत असो, ओ किफे साहेब म्हणाले आणि त्यांनी त्या निग्रो तरुणाशी शेक हँड केला. तात्पर्य, कधी कधी माणुसकीची आणि कॅरेक्टरची अशी पण किंमत मिळते जशी कथेतील निग्रोला मिळाली. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.